आज आपण बनवू खान्देशी पंगतमधली फेमस वांग्याची भाजी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. वेळ न घालवता आपण आता सुरू करू. वांग्याच्या भाजीसाठी मसाला तयार करी घेऊ. त्याच्यासाठी मी या हिरव्या तिखट मिरच्या घेतल्या दहा बारा चमचा जिरं, दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, मूठभर कोथिंबीर घेऊ आणि हे जाडसर असं वाटी घेऊ. जास्त बारीक नाही वाटायचं, जाडसरच वाटायचं. हे तुम्ही बडगीमध्ये बी ठेसू शकता. हे पहा असं जाडसर वाटी घेतला आहे, जास्त बारीक नाही वाटायचं. आता पहा मी ना काटेरी वांगे घेतले अर्धा किलो. हे पहा असे वांगे घेतले. आता आपण वांग्याचे काटे काढी घेऊ. याचा थोडासा देठ कापी घेऊ. अशा वांग्याच्या फोडी करी घेऊ. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. असे सर्व वांगे काटे काढीसन कापी घेते. वांगे सगळे कापी घेतले आणि पाण्यात टाकले. आता थोडंसं मीठ टाकी घेऊ, म्हणजे वांगे काळे नाही पडणार. वांग्याची भाजी आपण कुकरमध्ये करू. कुकरमध्ये कशी झटपट होते. तुम्ही पातेल्यात कढईत बी करू शकता. वांग्याच्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. तेल टाकी घेतलं आहे, तेल गरम झालं. आता एक चमचा जिरं टाकू. आता वाटेल मसाला टाकी घेऊ. मसाला आपण एक दोन मिनिट चांगला तेलामध्ये कलसोई घेऊ. पहा मसाला मस्त झाला आहे. अर्धा चमचा आहे, दोन चमचे धने पावडर टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. मिरची मसाला वांग्यात चांगला झाला आहे. आता वांग्याच्या फोडी टाकी घेऊ. चांगलं कालवून घेऊ म्हणजे वांग्याच्या सर्व पोळीले मिरची मसाला लागी जाईल. मा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. लाईक नाही करता तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक करत जा आणि कमेंट करी सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करा. चवीनुसार मीठ टाकू. मीठ टाकी संपी चांगलं कालवून घेतलं आहे. दोन मिनिट आपण चांगलं कालवत चांगलं तेलामध्ये वांग्याच्या फोडी आणि मिरची मसाले करी घेऊ. आता हे मसाल्याचं भांडं धुईसन तीन चार चम्मच पाणी टाकलं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं. आता कुकरचं झाकण बंद करीसन तीन चार शिट्या घे घेऊ. कमी गॅसवर तीन चार शिट्या घे घेऊ. तीन चार शिट्या घेतल्या. आता कुकर थंड झाला. आता पाहू भाजी कशी झाली.
पहा मस्त झाली आहे भाजी. आता आपण हिला गोटी घेऊ. लाकडाच्या रईनं आपण भाजी गोटी घेऊ. पहिले लाकडाच्या रईनं आपण अशी दाबी घेऊ आणि मग नंतर अशी गोटी घेऊ. अशी दाब्याने बी गोटाईत जाते. पहा अशी मस्त गोटी घेतली आहे. हे खानदेशची फेमस भाजी आहे. पहा कशी मस्त भाजी तयार आहे. पाहताच तोंडाला पाणी सुटतं. अशी हे खानदेशची फेमस वांग्याची घोटेल भाजी तयार आहे. हे भाजी तुम्ही पोळ्यासोबत, बट्टीसोबत, भातासोबत आणि रोडग्यासोबत बी खाऊ शकता. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.